Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी
माध्यमातून स्पर्धा परीक्षेचा अभ्यास ITIच्या अभ्यासक्रमाव्यतिरिक्त त्यांच्याकडनं सराव करून घेतलेला आहे आणि आजमितीला जवळपास 107 प्रशिक्षणार्थी शासकीय निमशासकीय सेवेमध्ये सार्वजनिक बांधकाम विभाग, जलसंपदा विभाग, सिडको, विविध म्हाडा अशा महामंडळामध्ये शासकीय सेवेत स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक, अनुरेखक, सहाय्यक आरेखक या पदावरती कार्यरत आहेत. यासोबतच जवळपास 25 विद्यार्थी मागच्या बॅचचे उत्तीर्ण यांनी स्वयंरोजगार या माध्यमातून स्वतः कन्सल्टन्सी इंजिनियर म्हणून मानवत, पाथरी आणि सेलू तालुक्यामध्ये कार्य चालू केलेलं आहे. आनंद निर्मळ नावाचा जो विद्यार्थी आहे तो स्वतः ITI मानवतमधून आरेखक स्थापत्य अभ्यासक्रम पूर्ण करून मानवत या शहरामध्ये, मानवत, पाथरी आणि सेलू या ठिकाणी कन्सल्टिंग इंजिनियर म्हणजे विविध बांधकामाची कामे त्यांचे चालू आहेत. सुमारे 5 कोटीची कामं ते सध्या करतायत आणि एक नावलौकिक त्यांनी ITIचं, शासकीय ITIचं या ठिकाणी वाढवलेलं आहे. त्यासोबतच आमच्या कार्याला जोडूनच निवडणुकीच्या संदर्भामध्ये ग्रामपंचायत ते लोकसभा या निवडणुकीमध्ये EVM म्हणजे इलेक्ट्रॉनिक्स वोटिंग मशीन याचं संपूर्ण प्रशिक्षणाची जबाबदारी जिल्हा स्तरावर आणि तालुका स्तरावरती मतदारसंघनिहाय माझ्याकडे असते. त्या माध्यमातून सर्व मतदान केंद्र अध्यक्ष, मतदान अधिकारी यांना प्रशिक्षण देणे, वेगळ्या प्रकारचं तांत्रिक ज्ञान त्यांना देणे, EVMमध्ये सदोष पद्धतीनं कार्य कसं करता येईल याचं पूर्ण त्यांच्याकडनं प्रात्यक्षिक करून घेणे आणि EVM ceiling असेल किंवा इतर असेल, त्या वेगळ्या माध्यमातून उमेदवार असतील निवडणुकीचे, विविध पत्रकार असतील सन्माननीय किंवा इतर जनसामान्य असतील, यांनासुद्धा EVMचं मार्गदर्शन करणे ह्या कामामध्ये सुद्धा माझ्यावरती जबाबदारी दिल्यानंतर मी यशस्वी पूर्ण केलेली आहे. आणि मला सांगायला आनंद वाटतो की तत्कालीन जिल्हाधिकारी महोदय आदरणीय मोहन ठोंबरे साहेब असतील, शालिग्राम वानखेडे साहेब असतील किंवा आता सध्याचे विद्यमान जिल्हाधिकारी महोदय रघुनाथ गावडे साहेब यांनीसुद्धा अतिउत्कृष्ट कार्याची दखल घेऊन माझा जिल्हास्तरावरती गौरव पण केलेला आहे. मानधन मला प्राप्त होतं निवडणूक कार्याचं किंवा इतर अतिरिक्त कार्याचं, हे सर्व मानधन मी माझ्या स्वइच्छेने जिल्हा सैनिक कल्याण कार्यालयाला माननीय मुख्यमंत्री सहायता निधीला आणि ITIमध्ये प्रशिक्षण घेत असलेले आणि इतर जे होतकरू विद्यार्थी आहेत, गोरगरीब विद्यार्थी, अपंग दिव्यांग विद्यार्थी यांना डोनेट केलेलं आहे. आज मतीला जवळपास मी 1997ला शासकीय ITI Manwat या संस्थेत रुजू झालो. 2 वर्षाचा कालखंड सोडला तर माझी 27 वर्षाची सेवा याच संस्थेमध्ये झालेली आहे. आणि याच माध्यमातून सुमारे 2,37,000 मानधन मला मिळणार अतिरिक्त सेवेचं वेळोवेळीचं मी वेगळ्या या विधायक कार्यासाठी दान केलेलं आहे, डोनेट केलेलं आहे. आणि एक वेगळा त्याच्यामधून समाजासमोर एक उद्देश, एक उत्कृष्ट काम करणारे शिक्षकही असू शकतो हे समाजासमोर दिशादर्शक दिलेलं आहे. आणि वेगळ्या स्तरावरती माननीय सर्व अधिकारी महोदयांनी या कार्याचा माझा गौरव केलेला आहे. आमचे सन्माननीय सहसंचालक असतील, वेळोवेळी त्यांनी मला प्रोत्साहित केलेलं आहे. आणि राज्य गुणवत्ता अभ्यासक्रम समितीवर सुद्धा मी 2009 ते 2014 या कालावधीमध्ये विभागीय स्तरावरती औरंगाबाद आणि राज्यस्तरावरती व्यवसाय शिक्षण प्रशिक्षण संचालनालय मुंबई या समितीवरती सुद्धा मी काम केलेलं आहे. आणि या माध्यमातून माझं तांत्रिक प्रश्नोत्तरी पुस्तिका ही पुस्तिकासुद्धा प्रकाशित झालेली आहे आणि अनेक विद्यार्थ्याला त्या पुस्तिकेचा मोठा लाभ झालेला आहे स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून. आणि या पुस्तिकेच्या माध्यमातून जमा होणारा जो निधी आहे 40% निधी सुमारे 23,670 रुपये ही मी त्याच संस्थेमध्ये प्रशिक्षण घेत असणाऱ्या वेगळ्या महाराष्ट्राच्या 40 ITIमध्ये प्रशिक्षण घेत असलेल्या दिव्यांग, अपंग आणि होतकरू विद्यार्थ्यांना त्या संस्थेचे सन्माननीय प्राचार्य महोदय किंवा गटनिदेशक निदेशक महोदयांच्या हस्ते वाटप पण केलेलं आहे. आणि याची लेखी नोंद पण माझ्याकडे ठेवलेली आहे. आज जवळपास 107 विद्यार्थी आज आमचे गव्हर्नमेंटमध्ये सेवेत लागलेले आहेत. हा महाराष्ट्र स्तरावरच आणि मराठवाडा स्तरावर सुद्धा मोठा गौरव शासकीय ITI मानवतचा झालेला आहे. आणि 2008ला मला सांगायला आनंद वाटेल की 2008ला गजानन गुजर नावाचा विद्यार्थी माझा राज्यात प्रथम आलेला आहे. आणि त्यासोबतच 2022ला हर्षवर्धन ठाकरे हा प्रशिक्षणार्थी शासकीय ITI Manwat या संस्थेचा विभागात प्रथम आलेला होता. आणि माननीय तत्कालीन जिल्हा व्यवसाय प्रशिक्षण अधिकारी आणि माझे मार्गदर्शक डॉक्टर प्रवीणजी उकळीकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली त्याचा माननीय पांडे मॅडम, अतिरिक्त सचिव दिल्ली व्यवसाय कौशल्य विकास विभाग यांच्या हस्ते गौरव पण झालेला आहे. आणि एक आता राहिलेला सेवाकाळ माझा 6 महिन्याचा शिल्लक आहे आणि या सेवेमध्ये सुद्धा अनेक विद्यार्थ्याला गाईड करून शासन सेवेत त्यांना कसं उभं करता येईल, स्टँड करता येईल याचं निश्चितच मार्गदर्शन मी करतो. आणि मला समाधानही वाटतं की कुठल्याही पुरस्कारापेक्षा अनेक विद्यार्थी आणि समाज हा आपल्याला गौरवतो याचा आनंद निश्चितच मला माझ्या जीवनामध्ये आहे.
आपण इतर शिक्षकांप्रमाणेच किंवा आता या गोष्टी ज्या करत आहात, माणुसकी देत असताना, विद्यार्थ्यांना अतिरिक्त माणुसकी शिकवण देत असताना आपल्यामध्ये कोणी म्हणजे गुरु शिष्याच्या परंपरेमध्ये आपले कोणी गुरु आहेत का?
या संदर्भामध्ये मला सांगायला आनंद वाटेल की आमचे वडील हे प्राथमिक शिक्षक होते जिल्हा परिषद प्रशाला माजलगाव तालुक्यामध्ये, जिल्हा परिषद ग्रामीण भागामध्ये त्यांची सेवा गेली आणि त्यांनी ज्या ज्या वेळेला आम्हाला वेगळ्या या संदर्भात माहिती देतात त्यावेळेला निस्वार्थ सेवेनं काम करणं हे किती महत्त्वाचं आहे याचं वेळोवेळी ते गाईड करतात आणि त्यांचाच आदर्श पुढे ठेवून हे कामकाज मी करत गेलो. आणि वेळोवेळी मला जसं मार्गदर्शन मिळत असेल, आमचे प्राचार्य महोदय असतील, अर्धापूरकर साहेब आहेत, BG Pawar sir तत्कालीन प्राचार्य असतील, गुंटूरकर सर प्रिन्सिपल होते, या सगळ्यांनी माझ्या कार्याचा गौरव केलेला आहे. आणि विशेष म्हणजे तत्कालीन सहसंचालक डॉक्टर रवींद्र बाळापुरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली मी महाराष्ट्राच्या गुणवत्ता विकास समितीवरती पण काम केलेलं आहे आणि तांत्रिक प्रश्नोत्तरी पुस्तिका त्यांच्याच मार्गदर्शनाखाली मी पूर्ण लिखाण करून प्रकाशित केलेली आहे.
आपल्याला साहित्य क्षेत्रामध्ये सुद्धा आवड असल्याचं निदर्शनास येतं आहे.
हो.
यामध्ये आपण पुस्तक आणि मस्तक या विषयावर एक यशवंत नावाची कविता लिहिली आहे, याविषयी काय सांगता येईल?
हो. हां, की ग्रामीण विद्यार्थी जो असतो तो स्पर्धा परीक्षेमध्ये स्पर्धा करत असताना अनेक गोष्टीला त्याला प्रसंगाला सामोरं जावं लागतं. एक तर अभ्यासाचं बद्दल त्याचा हिरमोड झालेला असतो, अभ्यासात तो कमी असतो, म्हणून त्याला स्पर्धेतून पुढं येता यावं याच्यासाठी मी यशवंत नावाची एक कविता केली होती, ज्यामध्ये पुस्तक आणि मस्तक यांची झाली युती, तेव्हापासून दूर झाली माझी अभ्यासातील भीती. जेव्हापासून दिला मी अभ्यासाला वेळ, सामान्य ज्ञान गणित आणि विज्ञान यांचा जमवला मेळ. या माध्यमातून त्या विद्यार्थ्याला स्पर्धा परीक्षेची आवड निर्माण व्हावी आणि जे बेसिक सिलेबस असतो, आता महाराष्ट्र लोकसेवा आयोग असेल किंवा वेगळ्या स्पर्धा परीक्षा असतील, त्या बेसिक अभ्यासक्रमातूनच दिलेल्या असतात, जे की आपण 8वी ते 10वीपर्यंतचा अभ्यासक्रम असतो, याच्या अभ्यासक्रमावरती सामान्य ज्ञान आहे, विज्ञान आहे, इतिहास भूगोल आहे, याच्यातलेच प्रश्न मोठ्या प्रमाणात येत असतात आणि त्याची विद्यार्थ्यांना जाणीव व्हावी यासाठी त्या कवितेच्या माध्यमातून मी ही कविता अनेक वर्तमानपत्रामध्ये सुद्धा प्रकाशित झालेली आहे. दैनिक महाराष्ट्र टाइम्स असेल, त्यानंतर आपलं दैनिक झुंजार नेता आहे, बीडचा आमचा पेपर आहे, माजलगाव परिसर पेपर आहे, या पेपरला माझ्या अनेक कविता प्रकाशित पण झालेल्या आहेत. आणि विशेष मला सांगायला आनंद वाटतो की आमच्या विभागाचं जे कौशल्यदीप हे त्रैमासिक निघतं, त्या त्रैमासिकामध्ये सुद्धा ह्या कविता माझ्या प्रकाशित झालेल्या आहेत. वेगळे गुणवंताचे, पर्व गुणवंताचे याच्यावर लेख पण प्रकाशित झालेले आहेत आणि वरिष्ठ सन्मान्य अधिकारी महोदयांना त्याचं ॲप्रिशिएशन पण केलेलं आहे.
या तुमची जी काही कविता काही लोकांनी वाचल्यानंतर काही कोणी प्रेरणा वगैरे घेतली असं येते का अनुभवात काही?
हो, तर एक सर्वोदय नावाचे एक MPSCचे प्रशिक्षणार्थी होते पुण्याला. दैनिक महाराष्ट्र टाईममध्ये त्यांनी यशवंत नावाची माझी ही कविता वाचली आणि त्यांचं ज्या वेळेला तहसीलदारपदी निवड झाली त्यावेळेला मला आवर्जून माझ्या कवितेच्या नावाच्या खाली फोन नंबर होता, मला मोबाईलवर त्यांनी संपर्क करून धन्यवाद दिले की या कवितेमुळं मला प्रेरणा मिळाली आणि स्पर्धा परीक्षेतून मी मग जिद्दीनं अभ्यास केला. तसे ओरिजिनल ते हुशारच होते, पण काही काळ अभ्यासातून बाजूला गेल्यानंतर काहीतरी काव्य वाचन करणे, त्यातून पुन्हा स्फूर्ती घेणे, या माध्यमातून त्यांनी आठवण करून मला त्या कवितेचं आठवण करून दिली की तुमचं महाराष्ट्र टाईममधला जो कविता यशवंत नावाची कविता मी वाचली होती आणि त्या माध्यमातून मला बराचसा फायदा अभ्यासामध्ये पण झाला होता आणि स्फूर्ती मिळाली होती.
आपण जे काही समजा आता कामगिरी एक उत्कृष्ट कामगिरी करत आहेत, याबद्दल इतर कर्मचारी किंवा इतर अधिकारी वर्गांनी आपल्यासारखं थोडंसं असं वागावं असं काही आपल्याला काही सांगता येईल का थोडंसं?
अनेक माझे संस्थेमध्ये अनेक माझे सहकारी आहेत किंवा वरिष्ठ आहेत, मी त्यांना मार्गदर्शन करण्या एवढा तर मोठा निश्चित नाही आहे. त्यांनी अवलोकन करून काम निश्चित चांगलं करण्याचा प्रयत्न करतायत, परंतु जे काही असतं आर्थिक मानधन देणं हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. त्या माध्यमातून त्यांच्या पद्धतीनं त्यांनी जरी नाही दिलं तरी अनुकरण विद्यार्थ्यासाठी आमच्या ITIच्या सगळ्या स्टेटमध्ये केलं जातं आहे. आणि मला सांगायला आनंद वाटतो की आत्ताच माझ्या इलेक्ट्रिशियन आणि वायरमन या ट्रेडचे 2020-22चे विद्यार्थी, एकूण 30 विद्यार्थी महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळात जॉईन होत आहेत. म्हणजे सिव्हिल क्षेत्रात नुसतं ड्राफ्टमन सिव्हिल या अभ्यासक्रमाचंच नाही तर इतर अभ्यासक्रमाचे सुद्धा विद्यार्थी मोठ्या प्रमाणात बाहेर जात आहेत. हे शेवटी एक स्पर्धात्मक यशच आहे आमच्या सगळ्या शिक्षक वर्गाचं.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.